हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचा सकाळचा चहा नाश्ता वगैरे? आणि आज आहे संडे. माझा आवाज तुम्हाला वेगळा येत असेल, परंतु माझी तब्येत खराब आहे, सर्दी वगैरे झालेली आहे मला, त्यामुळे माझे आवाज तसा येणार आहे, तर ॲडजस्ट करून घ्या. पहिलं तर मला ना म्हणजे जॉईंटचा प्रॉब्लेम झाला, बॅकचा, खूप जास्ती प्रमाणामध्ये. आठ दिवस झाले मी घरीच आहे आणि झोपू नये मेन म्हणजे खूप त्रास झाला. दोन डॉक्टरांचे उपचार घेतले तरी पण कमी नाही झालं. नॉर्मली म्हणजे मला पन्नास साठ टक्के बरं वाटते आता. तोपर्यंत मला खोकला झाला आहे आणि खोकला म्हणजे आवाजच बसला आहे माझा आणि खूप जास्ती खोकताना ना इथं कळ निघते छातीमध्ये, तर असं सगळं आहे. आणि व्हिडिओ तर विचारायची सोय नाही, मी व्हिडिओ वगैरे काही बनवलेले नाही आहेत. I think मला असं वाटतं आठ पंधरा दिवस झाले माझा व्हिडिओच अपलोड नाही आहे, त्याच्यापेक्षा जास्ती पण झालेला असेल. तर व्हिडिओ अपलोड क म्हटलं चला, माझ्याकडे भरपूर असे सध्या खूप काही प्रॉब्लेम झालेले आहेत, त्याच्यामुळे माझ्याकडे व्हिडिओ बनवण्यासाठी भरपूर असं आहे, पण मला ना मूड नाही आहे त्यामुळे. तर सगळ्यात पहिलं तर तुम्हाला मला हे सांगायला आवडेल की माझ्या घरामध्ये ना खूप म्हणजे खूप आनंदाचं वातावरण <coughs> आनंदाचं वातावरण आहे. का तर गुड न्यूज आहे, व्हेरी का गुड न्यूज आहे आणि खूप आनंदाचं वातावरण होतं ते माझ्यासाठी तरी. तर आता मी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला समजेल. जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर आता विषय सुरुवात करूया सुरुवातीपासून. विषय असा आहे, मी माझ्या लाडूबाईला म्हणजेच माझ्या मुलीला सात ते आठ महिने बोलत नव्हते, बरोबर. जूनमध्ये माझा बर्थडे होता, माझ्या बर्थडेला ती आली. सात ते आठ महिन्यानंतर आम्ही एकमेकीला बघितलं होतं, बरं का. आम्ही बोललो पण नव्हतो सात ते आठ महिने. काही कारणं आहेत, ज्यांना माहिती आहे, जे माझे व्हिडिओ बघतात त्यांना नक्कीच माहिती आहे काय रिझन होते न बोलण्याची. तर त्यामुळे मी तिच्याशी बोलत नव्हते, ती माझ्याशी बोलत नव्हती. आणि ती माझ्या बर्थडेच्या वेळेला आली, म्हणजे चार जूनला ती आली. आणि आल्याच्यानंतर तिला मी बघितलं आणि तिनं मला बघितल्याच्या नंतर मग मी ती रडायला लागली मला बघून, का तर माझा वेट खूप कमी झाला. आणि खरंच ॲक्च्युली माझा वेट कमी झाला. वेट कमी झालेला बघून ती रडत होती आणि मग मी तिला मिठी मारली. आता तुम्हाला माहिती आहे आईसाठी मुलं कशी असतात. मग मिठी मारली आणि मी तिला बघितल्यावर मला शॉक बसला, का तर तिचा वेट खूप वाढलेला होता वेट.
मग वेट वाढलेला होता, त्याच्यामुळं मला तिला बघून शॉक बसला. आणि मी तिला विचारलं, मग आधी केक वगैरे कटिंग केलं, मस्त गप्पा मारल्या, जेवण वगैरे केली. आणि मग तिला मी विचारलं की काय झालं, तुझी तब्येत का बरं सुटते? तर ती म्हणे काय माहिती, मला माहीत नाही, <coughs> वेट वाढलाय. वेट वाढला ह्याबरोबरच तिच्या मला ना बोटांना पायांना सूज दिसत होती, पायाच्या मला सूज दिसत होती. मला टेन्शन आलं म्हणजे नाही का. आणि मग मी तिला म्हटलं ठीक आहे, तू थांब, आज रात्री आपण उद्या डॉक्टरांकडे जाऊ. तर ती म्हणे नाही नाही नको जायचं डॉक्टरांकडे. मग ती ऐकत नव्हती, तरी पण ती गेली घरी. घरी गेली, मग काय विचार केला असेल तिच्या नवऱ्या म्हटलं असेल दाखवायचं डॉक्टरांना, मग काय म्हणून मग ती दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी ती हॉस्पिटलला जाण्यासाठी मला तिनं फोन केला की मी येते. आणि तिचा झाला होता पिरियड्सवर प्रॉब्लेम, म्हणजे काय व्हायचं, पिरियड्स यायचे वेळेवर, फक्त ब्लिडिंग व्हायचं नाही. आणि मग ते सगळे सगळे प्रॉब्लेम होते म्हणून मी बोलले होते. तर ती दुसऱ्या दिवशी तिनं मला फोन केला सकाळी की मम्मा आवरून ठेव, मी येते. आवरून ठेव म्हटल्याच्या नंतर म्हटलं ठीक आहे. मग मी आवरलं माझं घरातलं सगळं, नाश्ता केला, माझी गोळी वगैरे डायबिटीसची चालू आहे ती घेतली. आणि त्यानंतर मी तिनं आली, मग ओला बुक केली आम्ही आणि गेलो. गेलोच्या नंतर मी भारती हॉस्पिटलला तिला दाखवलं, गायनॉलॉजिकला. दाखवल्याच्या नंतर मग त्यांनी तिला तपासलं. तपासल्याच्या नंतर त्यांनी बघितल्यावरच सांगितलं की तुला ब्लड टेस्ट कराव्या लागतील. काही काही टेस्ट दिल्या होत्या थायरॉईडची वगैरे, त्या सगळ्या टेस्ट केल्या आणि एक सोनोग्राफी दिली होती. मग सोनोग्राफी बी केली बरी का, सोनोग्राफी केली, ब्लड टेस्टचे रिपोर्ट्स आले. मग ते त्या दिवशी मी त्यांच्यासोबत गेले होते, तिच्यासोबत गेले होते. दुसऱ्या दिवशी तिनं रिपोर्ट्स वगैरे घेऊन मात्र नवऱ्याला घेऊन गेली, तिच्या मिस्टरांना. ते दोघंजण गेले. मग तिथं त्या मॅडमनी सांगितलं की सध्या तरी तुला कुठलं काय नाही, सगळं ठीक आहे, परंतु पुढे चालून वर्षा सहा महिन्यामध्ये तू तुला थायरॉईडचे चान्सेस असू शकतात, कारण तुझं आता हे सगळं असं दिसते त्यावरून मला वाटतं म्हटले, पण रिपोर्ट्स तर नॉर्मल आहेत. त्यांनी असं सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं की बेबी वगैरे काय तर नाही म्हणे, आणि वय वगैरे सगळं हे केलं. आणि मग त्यांनी त्या मॅडमने तिला सजेस्ट केलं, काय जे माझ्या मनामध्ये होतं तेच त्या मॅडमने तिला सजेस्ट केलं की तू बेबी प्लॅन कर लवकर आणि ना एखादं होऊ दे, मग नंतर ब्रेक घेतला तरी चालेल, परंतु जर का थायरॉइड झाला तर नंतर खूप प्रॉब्लेम येतात. त्या मॅडमनी सांगितलं. सांगितल्याच्या नंतर मग सांगितल्याच्या नंतर तिनं घरी आली. घरी आल्याच्या नंतर म्हणली रिपोर्ट सगळे नॉर्मल येतं वगैरे तिनं सांगितलं. आणि मॅडमने असं सांगितलं. म्हटलं बरं झालं मॅडमनीच तुला सांगितलं, मी तर सांगितलं ना तू काय ऐकणार नाही आहे म्हटलं. तर घे म्हटलं चान्स एक होऊ दे म्हटलं नाही का, मला पण अपेक्षा इच्छा आहे की एखादा होऊ द्यावं. तर ते म्हणे की नाही, आम्हाला दोन वर्ष ब्रेक घ्यायचा आहे अजून, कारण आम्हाला आमचं सेटल व्हायचं आहे.
बरं का. आम्हाला आमचं सेटल झाल्याच्या नंतर दोन वर्षानंतर आम्ही प्लॅन करणार आहे, जिम्मेदारी घेण्यासाठी तयार नाही आहे. मग असं म्हणल्याच्या नंतर मग त्यांनी काहीतरी विचार केला दोघांनी, दोघांमध्ये चर्चा झाली. मग मी तिला म्हटलं, मला सांग म्हटलं, लग्न करताना तुझ्या नवऱ्याकडे काय होतं का, राहायची सोय होती का? तुम्ही लग्न झाल्यावर केलंच ना. तसंच मूल आल्याच्या नंतर आपोआप जिम्मेदारी माणूस घेतं आणि पार पाडतं. पूर्वीचे लोक बारा बारा लेकरांची जिम्मेदारी घेत होते, तुम्हाला एक लेकरूची जिम्मेदारी घेणं होणार नाही का? आणि घे होईल म्हणून मी तिला बोलले होते. मग त्यांच्यामध्ये काहीतरी चर्चा झाली, मग त्यांनी चान्स घेण्यासाठी तयार झाले. दोघांनी मत घेतलं आणि चान्स घेण्यासाठी तयार झाले. त्यांनी ट्राय पण केलं, सक्सेस झाले बरं का, सक्सेस झाले. आणि श्रावण महिना, श्रावण महिन्यातला पहिला सोमवार होता आणि मी तुम्हाला माहिती आहे मी भोलेनाथला किती मानते आणि माझा भोलेनाथवर किती विश्वास आहे, बरोबर. आणि तिला सोमवारी मी म्हणजे जस्ट ती माझ्याकडे आली होती आणि आल्याच्या नंतर मी तिला विचारलं की मला का मधून वाटत होतं, फील येत होतं की हिला पिरियड्स आलेले नाही आहेत, म्हणून मी तिला विचारलं पिरियड्स आले का, तर ती बोलली नाही, अजून तरी नाही आहे, माझी डेट कालच झाली पण अजून आलेली नाही आहे. आणि तिला कधीच तसं होत नाही, <coughs> तिला कधीच तसं होत नाही बरं का. मग तिनं तसं सांगितल्याच्या नंतर मी म्हटलं ठीक आहे बरं का, मीच झालं ठीक आहे म्हटलं, एक आठवडा बघू अजून. एक आठवडा झाला, आठवडा झाल्याच्या नंतर मी तिला फोन केला, म्हटलं आज सोमवार आहे आणि आज तू चेक करून बघ बरे म्हटलं स्किटवर काय येतं. मग त्यांनी घरच्या घरी स्किटवर चेक केलं, परंतु एक लाईन पूर्ण क्लिअर आली होती आणि एक लाईन नॉर्मली ब्लर होती. मग ती म्हणे की मम्मा असं दाखवते मला, तिनं फोटो पाठवला व्हॉट्सअपला. मग म्हटलं नाही आहे आणखीन तर कन्फर्म वाटत नाही, पण ठीक आहे म्हटलं काळजी घे तू आणि आपण परत पंधरा दिवसानं चेक करू. मग ना परत पंधरा दिवसांनी चेक केलं, म्हणजे बराबर दीड महिन्याच्या नंतर चेक केलं. दीड महिन्याच्या नंतर चेक केल्याच्या नंतर मग ना थोडी दुसरी जी लाईन आहे ना किटची, प्रेग्नन्सी किटची, ती थोडीशी लालसर आली, थोडीशी, ती पण एवढी डार्क आली नव्हती. मग आल्याच्या नंतर तिनं मला फोटो काढून पाठवला आणि असं दिसतंय म्हटलं. म्हटलं ठीक आहे, तू ना मॅडमकडे डॉक्टरांकडे दाखव म्हटलं. मी तिला म्हटलं भारतीला चल, ती आली नाही, मनमानी केली, तिनं तिच्या इथेच जवळच्या डॉक्टरांना दाखवलं, म्हणजेच लेडीज आहे, तिला दाखवलं. तिच्याकडे गेली, दाखवलं ती. मग तिनं सांगितलं की ठीक आहे म्हणे, स्किट वगैरे तिनं बघितलं आणि तिनं सांगितलं की काळजी घे, आपण ना अजून पंधरा दिवसांनी बघू, म्हणजेच दोन महिने झाल्यावर आपण परत हे करू.
मग त्याच्यामध्ये त्यांनी गोळ्या वगैरे चालू काहीच केलेल्या नव्हत्या बरं का, गोळ्या वगैरे काहीच चालू केलेल्या नव्हत्या. आता तुम्हाला असं वाटत असेल एवढं डिटेल्समध्ये कशाला सांगते, कारण ही माझी यूट्यूब फॅमिली आहे, मी सगळ्या गोष्टी शेअर करते इथं, म्हणून मला सुरुवातीपासून सांगते मी. त्यानंतर मग ते दोन महिने झाले. दोन महिने झाल्याच्या नंतर त्यांनी परत चेक केलं, पूर्ण रेड आली ती, पूर्ण रेड म्हणजे पॉझिटिव्ह दाखवलं आणि होतं पण. मग त्यांनी गेले त्या मॅडमकडे गेले, जिथे त्यांना जायचं होतं तिथंच ते गेले, दाखवलं, त्यांच्याकडनं गोळ्या घेतल्या आणि तिला खूप त्रास होत होता, उलट्या व्हायच्या. आणि मग ती घरी माझ्याकडे आली दाखवल्याच्या नंतर. आनंदाची बातमी आहे म्हणून गुड न्यूज द्यायला आली ती. मॅडमनी कन्फर्म केलं, गोळ्या चालू केल्या आणि <coughs> दोन महिन्याची सोनोग्राफी पण केली होती. मग ते दोन महिन्याची सोनोग्राफी केली, कन्फर्म झालं. मी खूप आनंदात होते की आता माझ्या घरामध्ये छोटा बाळ येणार आणि मस्त आमच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं. तिच्या घरामध्ये पण आनंदाचं वातावरण होतं. आम्ही बाकी कुणाला सांगितलं नव्हतं, पण घरातल्या लोकांना माहिती होतं. पण तिला खूप वॉमिटिंग व्हायचा आणि त्रास व्हायचा. मग ते झाल्याच्या नंतर मी तिला इथं डॉक्टरांनी तिला सांगितलं होतं की आरामाची गरज आहे आणि ह्यांना ना ह्यांच्या माहेरी पाठवा. मी तिला घ्यायला गेले तर ती आली नाही. तिला सर्दी खोकला झाला. एवढा सर्दी खोकला झाला की तिला गोळ्या वगैरे काहीच डॉक्टरांनी दिल्या नाही आहेत, ती कमीच होत नव्हत्या, वाफ वगैरे घेतलं तरी पण. दोनदा डॉक्टरांना दाखवलं. मग मी तिला भेटायला गेले, कमी होईना म्हणून भेटायला गेले. भेटायला गेल्याच्या नंतर दिवसभर थांबले वगैरे आणि मी संध्याकाळी येताना तिला म्हटलं चल मी तुला घेऊन जाते म्हटलं, आराम वगैरे कर तिथं मस्त खा म्हटलं. कारण तिला भाजी पुन्ही घातली की खूप त्रास व्हायचा, वास यायचा, स्मेल यायची कशी पण. आणि तिला ना जेवण पण जायचं नाही, खूप झालं तर अर्धी पोळी किंवा अर्धी भाकरी असं जेवण करायची ती. असं सगळं खूप प्रॉब्लेम होते आणि ते सगळे असून पण मग त्याच्यानंतर काय झालं, ती म्हटली आता नको नंतर येईल मी, नंतर यायचंच आहे, आता नको नंतर येईल. मग मी आणि माझा बाबू दोघं गेलो होतो, आम्ही वापस आलो. वापस आलो वापस आल्याच्या नंतर ग्रहण होतं बरी का, ग्रहण होतं. मग मी ग्रहणाच्या वेळेला तिला बोलवलं, आदल्या दिवशीच बोलवलं, वेद वगैरे पाळायचे म्हणून तिला बोलवलं. बोलवल्याच्या नंतर ती तिच्या नवऱ्याने आणून पण सोडली सकाळी दहालाच आणून सोडली. मग दिवसभर हे केलं आणि जसे वेद लागले तसं मी तिला बसवून ठेवलं, जप करत बरी का, जप करत मी तिला बसवून ठेवलं, ग्रहण पाळलं, सगळं झालं, काहीच करू दिलं नाही, काही नाही, तरी पण ग्रहण वगैरे पाळलं, जेवण नाही, काही नाही, काही नाही, पाणी नाही, काही नाही, तरी पण तिच्या जो त्रास व्हायचा तो तिला होत होता, म्हणजे कंबरेतून कळ येणं वगैरे असा सगळा प्रकार होत होता. ते झालं. मग ती परत दोन दिवस राहिली, परत तिसऱ्या दिवशी परत ती गेली, राहीनाच इथं, मला जायचंय म्हटली, गेली. गेली गेल्याच्या नंतर मग तिथं झाले अडीच महिने झाले, तीन महिने तीन महिने कंप्लीट झाले बरे का. अठ्ठावीस तारखेला तीन महिने कंप्लीट झाले मागच्या महिन्यामध्ये. तीन महिने झाले, तीन महिने झाले की मी तिला म्हटलं आता ना तू जा आणि डॉक्टरांना दाखवून घे, सोनोग्राफी करून घे, ते काय म्हणतात बघू म्हटलं. मग ती गेली. म्हटलं हिचं तीन महिने झालेलं समजलं ना की चोरवटी भरायची आणि सगळ्यांना गुड न्यूज द्यायची, असा सगळा प्लॅन केला होता. मग ती गेली चेक करायला, चेक करायला गेली, चेक केलं, सोनोग्राफी केलं आणि पुढे मग जे नको होतं त्या गोष्टी समोर आल्या. मग ती माझ्याकडे आली. माझी तब्येत खराब होती, मी दसऱ्याचं काम केलेलं होतं म्हणून माझं बॅक इतकी कळ निघत होती, मला त्रास होत होता, म्हणून मी आवरून डॉक्टरांकडे जायला निघालेली होती. ती तिकडे गेलेली होती, ती घरी आली. आम्ही लॉक करतोय दरवाजा आणि ती घरी आली. घरी आली आणि घरी आल्याच्या नंतर मग ती, मी म्हटलं ठीक आहे चल आता आतमध्ये, बाबू लॉक करत होता म्हणून आम्ही आत आलो, ते दोघंजण आले म्हणून. आणि म्हटलं तिकडनं आलेली आहेत म्हणून आल्यात ही, पण ती रडायला लागली. मग का रडायला लागली काय, एवढं पाणी वगैरे घेऊन येईपर्यंत ती रडत होती. तिला विचार विचारावं एवढ्यात तिच्या भावानेच तिला विचारलं काय झालं. आणि आता व्हिडिओ खूप मोठा होत आहे तर सॉरी त्याबद्दल. पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका, तर मी सांगणार आहे पुढे काय झालं एक्झॅक्टली. आणि जर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. बाय.